पाथर्डी तालुक्यातील पागोरी पिंपळगाव इथे भाऊसाहेब शिरसीम यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं विविध ठिकाणी जनजागृतीचं आयोजन, सामाजिक कार्यक्रम यांचं आयोजन करण्यात आलं होतं. जयंतीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून आणि अभिवादन करून करण्यात आली. यावेळी परिसरामधील सर्व समाजाची लोक या ठिकाणी हजर होते. जयंतीचे आयोजन महामानव ग्रुपतर्फे करण्यात आलं होतं. गावाचे सरपंच राजू दराडे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी राहुल जावळे, बाळा जावळे, आमिर शेख तसेच अक्षय जावळे, गहिनीनाथ जावळे, अंकुश जावळे, पोपट जावळे, किशोर लांडगे, महेश लांडगे, आदम जावळे, संदीप शिरसीम तसेच शहानूर शेख, विजय नवगिरे, जयसिंग नवगिरे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्सव आज पागोरी पंप पागोरी पिंपळगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. या कार्यक्रमास उपस्थित गावचे सरपंच मान्य राजू अण्णा दराडे यांच्या उपस्थितीत जयंती पार पडली. तरी याच्यामधून सर्व धर्मीय, सर्व समाजाच्या वतीने ही जयंती साजरा करण्यात आली. त्याच्यातून एक संविधानाप्रमाणे एक समतेचा एक आपण संदेश देण्याचं काम केलं आणि झाडे लावा, बेटी वाचवा असे संदेश देण्यात आले. तरी पुढील पण नाही का ह्यो कार्यक्रम असाच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येईल.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.